सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 25 जुलैचे दिनविशेष पाहणार आहोत. तर यामध्ये 25 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथमतः 25 जुलै हा राज्य मतदार दिन महाराष्ट्र सरकारने हा साजरा करण्यासाठी सुरुवात केली. तसेच जागतिक लोकसंख्या दिनालाही आजपासून सुरुवात झाली. आता आपण 25 जुलैच्या महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. 306 इसवी सन पूर्व कॉन्स्टंटाईन पहिला रोमन सम्राट बनले. 1648 आदिलशहाच्या आज्ञेवरून शहाजीराजे यांना कैद केले. 1894 पहिले चीन जपान युद्ध सुरू. 1908 किकुने इकेदा यांनी मोनोसोडियम ग्लुटामेटचा शोध लावला. 1909 लुई ब्लेरियो यांनी प्रथम विमानातून इंग्लिश खाडी पार केली. 1917 कॅनडात आयकर लागू झाला. 1943 दुसरे महायुद्ध, इटलीत बेनिटो मुसोलिनीची हकालपट्टी झाली. 1973 सोव्हिएत संघाचे मार्स हे अंतराळयान प्रक्षेपित झाले. 1978 जगातील पहिली test tube baby Louise John Brown इंग्लंडमधील लँकेशायर येथे जन्माला आली. 1984 सोव्हिएत संघाची स्वेतलाना साव्हिस्काया अंतराळात चालणारी प्रथम महिला अंतराळवीर बनली. 1992 स्पेनमधील बार्सिलोना येथे 25व्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात. 1994 इस्रायल व जॉर्डनमध्ये 1948 पासून सुरू असलेले युद्ध अधिकृतरित्या समाप्त. 1997 KR Narayanan भारताचे दहावे तर पहिले मल्याळी राष्ट्रपती. 1999 लान्स आर्मस्ट्राँगने आपली पहिली टूर डी फ्रान्स सायकल शर्यत जिंकली. 2007 भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती श्रीमती प्रतिभा पाटील बनल्या. 1965 बॉब डायलन यांनी पहिल्यांदा इलेक्ट्रिक गिटारचा वापर केला. रॉक संगीताची सुरुवात येथूनच झाली असे मानले जाते. 1946 क्रॉसरोड्स बेकर डिव्हाइस ही पहिली पाण्याखालील आण्विक शस्त्र चाचणी झाली. 1944 दुसरे महायुद्ध, ऑपरेशन स्प्रिंग युद्धादरम्यानच्या पहिल्या कॅनेडियन सैन्यासाठी सर्वात रक्तरंजित दिवसापैकी एक आहे. 1837 इलेक्ट्रिकल टेलिग्राफ, विल्यम कुक आणि चार्ल्स व्हीटस्टोन यांनी पहिले व्यावसायिक इलेक्ट्रिक टेलिग्रामचे यशस्वी प्रक्षेपण केले. 1814 1812चे युद्ध, कॅनडा देशाने अमेरिकन हल्ला परतवून लावला. 1668 चीन देशामध्ये झालेल्या 8.5 रिश्टर तीव्रतेच्या भूकंपात किमान 42,000 लोकांचे निधन. आता आपण 25 जुलैला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1909 पोर्तुगालचा राजा अफोन्सो पहिला याचा जन्म.
1875 ब्रिटिश भारतीय वनजीवतज्ज्ञ, शिकारी, लेखक जिम कॉर्बेट यांचा जन्म. 1919 गायक, संगीतकार सुधीर फडके यांचा जन्म. 1922 कवी, वक्ते, कलावंत, संपादक वसंत बापट यांचा सातारा जिल्ह्यातील कराड येथे
जन्म झाला.
1929 लोकसभेचे सभापती, माकप नेते सोमनाथ चटर्जी यांचा जन्म. 1978 जगातील प्रथम test tube baby Louise Joy Brown यांचा इंग्लंड येथे जन्म. 1939 भारतीय राजकारणी एस. रामदास यांचा जन्म. 1914 दक्षिण व्हिएतनाम देशाचे 10वे आणि अंतिम पंतप्रधान उ वा मऊ यांचा जन्म. 1905 बल्गेरियन स्विस लेखक, नोबेल पुरस्कार विजेते इलियास कॅनेटी यांचा जन्म. आता आपण 25 जुलैला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 306 इसवी सन पूर्व रोमन सम्राट कॉन्स्टॅन्टिनियस क्लोरस यांचे निधन. 1909 सिसिलीचा राजा मार्टिन पहिला यांचे निधन. 1880 समाजसुधारक, स्वदेशी चळवळीचे प्रणेते गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांचे निधन. 1973 कॅनडाचे 12वे पंतप्रधान लुईस स्टीफन सेंट लोरे यांचे निधन. 1977 महाराष्ट्रीय मंडळ पुणे संस्थापक शिवरामपंत दामले यांचे निधन. 2012 चित्रपट दिग्दर्शक आणि पटकथा लेखक BR इशारा यांचे निधन. 2015 भारतीय वकील आणि राजकारण RS Gavai यांचे निधन. 2001 भारतीय राजकारणी फुलनदेवी यांचे निधन. 1980 भारतीय पाकिस्तानी लेखक आणि कवी इब्ज ए सफी यांचे निधन. 1973 हंगेरी देशाचे पंतप्रधान, हंगेरियन वकील आणि राजकारणी डेस पॅन्टटियस अब्राहम यांचे निधन. 1998 वॉर्नर ब्रदर्सचे सहसंस्थापक हॅरी वॉर्नर यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 25 जुलैचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.